दुहेरी हत्याकांडानंतर पोलीस प्रशासनानं कारवाई जोरदार सुरू केले असल्याचं जरी दिसून येत असलं तरी चोर सोडून संन्याशाला फाशी देऊ नका. काल सायंकाळी आर के न्यूज मराठीच्या कॅमेऱ्यात अक्षोभणीय आणि संताप व्यक्त करणारा प्रसंग कैद झाला आहे. कमी पैशात आणि स्वस्त दरात दारू मिळणाऱ्या दारूच्या नशेत एक दारुडा इतका बेभान पळत होता, काही प्रमाणात चालत होता की समोरून येणाऱ्या साईभक्तांच्या थेट अंगावर गेला असल्याचं चित्र कॅमेऱ्यात कैद झालं आहे. आम्हाला जायचं दुसरीकडे होतं, परंतु त्या दारुड्याची परिस्थिती पाहिल्यानंतर त्याचा पाठलाग करत जावं लागलं. महत्त्वाचं म्हणजे काल गुरुवार होता आणि साई पालखी होती, त्यामुळे श्री द्वारकामाई परिसरात बॅरिकेड्स लावले असल्यानं त्या दारुड्याचं द्वारकामाईजवळ एम एस एफ जवानांनी रोखत त्यांचा समाचार घेत पिटाळून लावले. अन्यथा त्याच्या मद्यधुंद अवस्थेत साईभक्तांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला असता. एवढा मद्यधुंद अवस्थेत हा दारुडा होता की दोन महिला साई भक्तांच्या अंगावर देखील त्याचा तोल गेला होता. परंतु महिला साई भक्तांनी स्वतःचा बचाव करत एका बाजूला होऊन त्या दारुड्याला पुढे जाण्यास रस्ता करून दिला. पोलीस प्रशासनाला आर के न्यूज मराठीच्या माध्यमातून विनंती आहे की स्वस्त दरात मिळणाऱ्या फुग्यांचा बंदोबस्त करा आणि लपून छपून शहरातील काही भागातून विक्री होत असल्यास दारूच्या ठिकाणे कायमचीच नष्ट करा. दारू कोणत्या भागात कोणत्या ठिकाणी दारू खुलेआम विक्री केली जाते हे सर्वज्ञात आहे. त्याचा मुळासकट बंदोबस्त करा, अन्यथा हत्याकांडाचा उगम होणाऱ्या नशेखोराकडून उद्या पुनरावृत्ती घडू शकते हेही लक्षात घ्या. जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र म्हणून साईंच्या शिर्डीचं नाव जगभरात आहे. त्या शिर्डीचं नाव गुन्हेगारी नशेखोर शहर असे होऊ नये याकरिता पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं आणि राजाश्रयाला न जुमानता बेधडक बेकायदेशीर गोष्टींवर कारवाई करणं गरजेचं आहे. हीच आर के न्यूज मराठीची माफक अपेक्षा.